श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुमचे सगळ्यांचे आपल्या चॅनेलवर सहर्ष स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्त असाल, मस्त असाल आणि स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आजच्या व्हिडिओमध्ये दोन तीन खूप सुंदर अशा रेमेडी घेऊन आले आहे ज्या तुम्हाला अगदी छप्पर फाड पैसा देतील, मात्र त्या तेवढ्या श्रद्धेने, भक्तीने आणि विश्वासाने केल्या पाहिजेत. त्याच्यामध्ये आधी नियम आहेत, काही थोडेसे नियम आहेत. हे उपाय जर काम करावेत असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला तुम्हाला एक दोन तीन नियम पाळायचे आहेत बरं का. फार कठीण नाही आहेत, पण हे नियम जर तुम्ही पाळलेत तर तुमच्या यशाला म्हणजे कुणीही थांबवू शकणार नाही असे उपाय आहेत. पण त्यासाठी एक दोन तीन सामान्य नियम आहेत आणि ते न कंटाळा करता व्यवस्थित ऐकून घ्या. आपण माणूस आहोत आणि मानवी जन्माचे एक खूप मोठे म्हणजे माणूस म्हणून प्रत्येक जण बघा आजकाल काय करतो की त्याला दुसऱ्याचे यश पचत नाही. कोणीही असो, म्हणजे शेजाऱ्याचे यश असो, कोणाचे असो, तर ते यश तुम्हाला पचवायचे आहे. समोरच्याला यश येत आहे, भरपूर यश येऊ दे, आपल्यालाही यश येऊ दे आणि त्यालाही येऊ दे. हा सगळ्यात पहिला नियम. दुसरा नियम आहे, तुमच्याकडे जेव्हा पैसा येतो, म्हणजे तुम्हाला समजा आज एक हजार रुपये मिळाले तर तुम्ही त्यातले दहा रुपये अशा व्यक्तीसाठी खर्च करायचे ज्याला त्याची खूप जास्त गरज आहे. आता एक हजार म्हटले, एक हजार कमवले तर दहा, मग पाच हजार कमवले तर पन्नास आणि दहा हजार कमवले तर शंभर, अशी ती अमाऊंट आहे की तुम्ही तेवढे पैसे एखाद्या अशा व्यक्तीसाठी खर्च करायचे ज्याला त्याची गरज आहे. तिसरा नियम आहे, या आयुष्यात आपण जेवढा तर कालपर्यंतच जाऊ दे, पण एक नियम अजून आहे की जेव्हा आपण मनातून कोणाला दुखवतो तेव्हा आपल्याकडे पैसा तर येत राहतो, पैशाला काही कमी नाही पडत, कारण आपण काम करत असतो, पण आपल्याला हवं तसं सुख मिळत नाही, इकडून ना तिकडून आपल्याला त्रास होतो. म्हणून शक्य होईल तेवढं तुम्ही किंवा मी, आपण सगळ्यांनीच कोणाचं मन दुखणार नाही याची काळजी घ्यायची. हे तीन नियम पाळले तुम्ही तर तुम्हाला तुमचं यश मिळण्यापासून कोणीही अडवू शकणार नाही. यश मिळणे म्हणजे काय आहे, तर लाख रुपये मिळतील, करोड रुपये मिळतील असं आहे का? नाही. तर तुमच्या आयुष्यामध्ये जे काही मनी प्रॉब्लेम चालू आहेत पैशाशी रिलेटेड, की तुमचा पगार कमी येतोय, तुमचा व्यवसाय कमी चालतोय, तुम्हाला कमवायची इच्छा आहे, तुमची कष्टाची तयारी आहे, पण तुम्हाला पाहिजे असं यश येत नाहीये, तर ते मिळायला तुम्हाला सुरुवात होईल. बरेच जण असं आहेत की राब राब राबतात, पण महिन्याशेवटी त्यांना दुसऱ्याकडे मागण्याची वेळ येते, अगदी खूप अशी वेळ येते आणि त्यामुळं मग माणूस काय होतं तर मनाने दुःखी होत जातं की अरे आपण एवढं कष्ट करतो आणि आपल्याच बाबतीत का असं. त्यामुळं पैसा आला की तो इतरांसाठी खर्च करायचा आहे. हा त्याचा नियम आहे की आपल्याला जेव्हा मिळतं तेव्हा लक्ष्मी पण पाहते की तू एकटा एकटा हे वापरतोयस का तू माझा वापर योग्य ठिकाणी करतोय. मग ते अपंग असू शकतील, अनाथ असू शकतील, वृद्ध असू शकतील, आंधळे असू शकतील, ज्यांना त्याची गरज आहे. अक्षरशः आंधळे लोक वगैरे बघा तुम्ही, अशी जर ते काय म्हणतात भांडं घेऊन बसतात तर त्यात रुपयाचं नाणं सुद्धा लोक टाकतात. आत्ताच्या काळामध्ये एक रुपयामध्ये काय येतं मला सांगा. अगदी चॉकलेट न चॉकलेट येत असेल पण त्यामध्ये त्या व्यक्तीचं पोट भरतं का, तर नाही. त्यापेक्षा त्या भांड्यामध्ये एखादा बिस्किट पुडा, वडापाव, पोळी भाजी या गोष्टी द्या की ते माणूस पोट भरून जेवलं पाहिजे. मंदिरामध्ये गेल्यावर सुद्धा असं पर्समधनं पैसे काढतात लोक, नोटा असतात आणि त्यातनं चिल्लर किंवा दहाची नोट काढून ते मंदिराच्या दक्षिण पेटेमध्ये घालतात. अरे का, तुम्हाला हे सगळं कोणी दिलंय? देवाने दिलंय. आणि देवाकडे तुम्ही एक दोन रुपये टाकताय देवासमोर, म्हणजे दक्षिणा तुम्ही देताय आणि देवाकडे मागताना देवा माझं घर होऊ दे, देवा माझा बंगला होऊ दे, देवा माझ्या मुलाला नोकरी लागू दे, देवा माझं असं, देवा माझं तसं. अरे मग त्या देवाला देताना तरी खुल्या हातानं द्या, कारण ते त्यानंच तुम्हाला दिलंय. तुम्ही काय देणार आहे त्याला? एक तर काही देऊ नका, साधे हात जोडा. पण कसं मंदिरात जाताना रिक्त हस्ते कधी जाऊ नये म्हणून दक्षिणा देत जा, अन्नदानाला देत जा जास्तीत जास्त. माझा स्वतःचा भर असतो तो अन्नदानावर असतो. अक्कलकोटमध्ये पण माझी अगदी प्रत्येक महिन्याला अन्नदानाची पावती असते. दिलीच पाहिजे, केलंच पाहिजे, कितीही असू दे, एक व्यक्ती जेवू शकू दे आपल्यामुळं, पण ते झालं पाहिजे आपल्यातून. आलं लक्षात तुमच्या? तर हे आहेत नियम. आता या जगामध्ये तुम्हाला सगळ्यात जास्त जर कुठला ग्रह श्रीमंत बनवू शकत असेल, म्हणतात ना छप्पर फाडके पैसा, तर तो आहे राहू आणि शनी. ऐकून तुम्हाला थोडं विचित्र वाटत असेल, कारण आपण आजपर्यंत ऐकत आलोय की शुक्र भरपूर कमवून देतो, पण सगळ्यात जास्त पैसा देणारा आहे राहू आणि शनी. याच्या तडाख्यातून जो वाचला तो माणूस रंकाचा राजा झाल्याशिवाय राहत नाही. तर आता या राहू आणि केतूला प्रसन्न कसं करायचं आहे ते मी तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला प्रत्येक सोमवार शनिवार तुमच्याकडे जरी मेड असेल तरी हार्पिकने, निळ्या हार्पिकने स्वतःच स्वतःचा टॉयलेट घासायचा आहे. कितीही तुमच्याकडे कामाला व्यक्ती असतील तरीही काहीही नाही, तो तो जो आहे एरिया तो आपणच स्वच्छ घासायचा, तुम्हाला रिझल्ट दिसतील. दुसरा उपाय आहे तो म्हणजे एक काजळाची डबी आणायची.
पूर्वी मिळायचे ना हिरव्या डब्या, त्याचं नाव आठवत नाही, जाई जाई काजळ, ती काजळाची डबी आणायची आणि बुधवारी तुम्हाला ती पिंपळाच्या वडाच्या झाडाच्या खाली किंवा आंब्याच्या, शक्यतो पिंपळ आणि वड नाही सापडलं तर आंब्याच्या झाडाच्या खाली थोडासा चमच्याने किंवा कशाने तरी खड्डा खोदायचा आणि त्यामध्ये पुरून यायची. हा तुम्हाला उपाय बरेच बुधवार करायचा आहे, म्हणजे दहा, बारा, एकवीस, एकावन्न जितकं शक्य होईल तितके वेळा करायचा आहे तुम्हाला उपाय. दिवसभरात कधीही तुम्ही हा उपाय करू शकता की काजळाची डबी तुम्हाला त्या झाडाखाली पुरून यायची आहे आणि येताना तुम्हाला कुणाशी न बोलता आपल्या घरी निघून यायचं आहे. कुणी तुम्हाला शक्यतो टोकू नये याची काळजी घ्यायची. टोकू नये याचा अर्थ कुणी तुमच्याशी बोलू नये, तुम्हाला डिस्टर्ब करू नये याची काळजी घ्यायची आणि घरी यायचं. खरं सांगते तुम्हाला राहू आणि शनी, आता मला स्वतःला काय होतंय हा उपाय मला माहीत आहे, पण हा उपाय मी सध्या करू शकत नाहीये, कारण मी ज्या एरियामध्ये राहते ना तिथं झाडच नाहीये, बघायला झाडच नाहीये आणि असं कुठे एकटी जाऊन मी हे करू पण शकत नाहीये, असं सध्या झालं आहे. तर पूर्वी मी हा उपाय करत होते, पण हा जो उपाय आहे तो मला करण्याची इच्छा आहे आणि दिसलं मला असं जर कुठं झाड तर मी स्वतः जाऊन तो करणारच आहे. आणि तुम्हाला पण सल्ला देईन की ज्याला खरंच खर्च नाहीये की अगदी पाच दहा रुपयात जर हे उपाय होत आहेत करायला हरकत काय. त्याचप्रमाणे नवग्रह शांतीसाठी मी नेहमी तुम्हाला सजेस्ट करते की नवग्रह चौकी, आता बऱ्याच व्हिडिओमध्ये मी दाखवली आहे, आता इथं घेऊन बसलेली नाहीये मी, नाही तर दाखवली असती, नाही घेऊन बसलेले. तर नवग्रह चौकी घरामध्ये ठेवा, नवग्रह चौकीची पूजा करा, तुमचे सगळे ग्रह शांत होतील. कारण घरामध्ये प्रत्येकाचा एक ग्रह तरी बिघडलेला असतो आणि त्यामुळे सगळं घर बिघडतं. म्हणून नवग्रह एकदाच घ्यायचा आहे, असं नाही की तुम्हाला आज घेतलं पुन्हा घ्यायचं नाही, एकदाच तुम्हाला ती सिद्ध करून देईल. तुम्हाला त्याची आयुष्यभर पूजा करायची आहे देवघरात. आणि पूजा म्हणजे काय, ना त्याचा अभिषेक आहे, ना कुठला मंत्र आहे, ना काही आहे. कापडाने पुसायची, हळदी कुंकू अक्षता फुल व्हायच्या, जे काही धूपदीप आपण लावू ते ओवाळायचं आणि माझ्या सगळे ग्रह आमच्या घरातल्या सगळ्यांचे शांत होऊ दे एवढी छोटीशी प्रार्थना करायची आणि त्यानंतर रिझल्ट काय येतात मला सांगा. नवग्रह चौकी घ्यायला विसरू नका. त्याचप्रमाणे क्रिस्टलमध्ये सगळ्यात पॉवरफुल काय असेल ते म्हणजे ब्रेसलेट. वापरायला सोपे, दिसायला छान, घालू शकत नसाल खिशामध्ये ठेवा. कोणते कोणते घ्यायचे मी सल्ला देते तुम्हाला. मनी मॅग्नेट, फिरोजा, पायराईड हे तीन ब्रेसलेट घाला. नाही आयुष्य बदललं तर सांगा. आता बरेच जण विचारतात की क्रिस्टल घातले तर नक्की फायदा होतो का? शंभर आणि दहा टक्के नाही, एक लाख टक्के होतो. पण त्याच्यावर तुम्हाला पण काम करावं लागतं. आम्ही इथून दिलं की ते लगेचच जादू करेल असं नसतं, तर त्याला टच करून तुम्हालाही तुमच्या इच्छा बोलाव्या लागतात. त्याचप्रमाणे तुमच्या घरात जर कुणाला व्यसन असेल तर व्यसनमुक्तीसाठी सुद्धा ब्रेसलेट आपल्याकडे आहे. नातेसंबंध, पती पत्नीचं नातं जर तुमचं नीट नाही आहे, तुम्हाला नीट करायचं आहे तर दोघांनी रोज ब्रेसलेट वापरा किंवा एकानं वापरा तरीही चालेल, खूप छान रिझल्ट येतात. त्याचप्रमाणे B P bracelet, thyroid bracelet, weight loss bracelet, P C O D bracelet, हे सर्व ब्रेसलेट, शनी ब्रेसलेट, हे सर्व ब्रेसलेट आता आपल्याकडे उपलब्ध आहेत. मात्र मी तुम्हाला सल्ला देईन की पीसीओडी असेल, वेट लॉस असेल, याचे ब्रेसलेट वापरून तर फायदा होतो, मात्र दवाखाना सोडायचा नाही की आता ब्रेसलेट घातलंय मग मी बीपीची गोळीच बंद करते, असे दावे जे कोणी करत असेल ते चुकीचं आहे. तुमचा बीपी कंट्रोलमध्ये ठेवण्याचं काम तो क्रिस्टल करत असतो. त्यासाठी गोळीसोबत तुम्हाला हे घालायचं आहे की तुमचा बीपी जर हाय असेल तर तो अजून हाय होऊ नये आणि लो असेल तर तो अजून लो होऊ नये. पीसीओडी मध्ये सुद्धा हा स्टोन तुमच्या शरीराला जितका घासेल तितकी तुमची पीसीओडी बरी होऊ शकते. मात्र डॉक्टर सोडायचे नाहीत, हे मी तुम्हाला शंभर टक्के सांगते की डॉक्टरांसोबत जे काही उपाय, नुसते क्रिस्टलच असं नाही, जे काही तुम्ही उपाय कराल आजारपणा बाबतीतचे, तर तुम्हाला त्याच्यासोबत दवाखाना करायचा आहे आणि जे आम्ही पैशाच्या रेमेडी सांगतो त्यासोबत कष्ट करायचे. हे दोन नियम पाळलेत ना तर तुम्हाला घमाघम पैसा मिळायला मदत होईल. तीन ब्रेसलेट आजच मागवा पैशासाठी. पायराइड फिरोजा मनी मॅग्नेट अत्यंत चमत्कारी आहेत आणि पायराइड स्टोन मागवा, खूप सुंदर रिझल्ट देतात. आणि तुम्हाला ज्यांना कुणाला दारूचं व्यसन आहे किंवा कोणतेही मिश्री सकट कोणतेही व्यसन आहे त्यांनी अमेथिस्टचं ब्रेसलेट वापरा, तुम्हाला खूप छान रिझल्ट त्याचे बघायला मिळतील. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. ज्यांना मागवायचं आहे वरती व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, कृपया कॉल करू नका. मी तरी कॉल उचलते, असं नाहीये की मी कॉल उचलत नाही, पण जास्त कॉल अक्षरशः रात्री दीड दोन वाजता सुद्धा कॉल येतात की आत्ता व्हिडिओ बघितला म्हणून कॉल लावून बघितला, असं करू नका. माणूस झोपेत असतं किंवा घाबरतं, अशा गोष्टी करू नका कृपया. मेसेजवर बोला, कुठलंही तुमचं काही प्रॉब्लेम असो तुम्ही मेसेजवर बोला. आणि खरं तर आपला हा जो नंबर आहे हा फक्त आणि फक्त वस्तू ऑर्डर करण्यासाठी आहे, त्यामुळे उगाचच माझ्या फोनचा डाटा असा भरू नका तुम्ही की असं झालंय तसं झालंय हे झालंय ते झालंय. अरे त्यासाठी मी शंभर रेमेडी तुम्हाला रोज ओरडून ओरडून सांगत असते, ताई माझी परिस्थितीच नाहीये, ताई माझं नीटच होत नाहीये, मग मी रेमेडी का बरं सांगते, मग तुम्ही माझे व्हिडिओ काय बघता मला सांगा. जर तुम्ही मला रोजचे पन्नास मेसेज करताय तर मग मी एवढ्या जे जीव तोडून रेमेडी सांगते त्याचं तुम्ही काय करता?
असं पण आहे ना. त्यामुळं अडचणी कुणाच्या, अगदी मी तुम्हाला उपाय सांगते म्हणून माझ्या आयुष्यात काहीच अडचण नाहीये असं नसतं. त्या अडचणींना आपल्याला फेस करावं लागतं, आपल्याला त्यांच्याशी मुकाबला करावा लागतो, स्वतःवर विजय मिळवावा लागतो. आणि जेव्हा आपण स्वतःवर विजय मिळवतो तेव्हा जगात अशक्य असं काही नाहीये. तुमच्या पण आयुष्यात प्रॉब्लेम असतील तर तुम्ही ते स्वतः फेस करा. निगेटिव्हिटीपासून पूर्णपणे दूर राहा, तुम्हाला खूप चांगले लाभ बघायला मिळतील. हे मी तुम्हाला अगदी छाती ठोकपणे सांगू शकते की तुम्हाला तुम्हाला स्वतःला बदलायला तुम्हीच गरजेचे आहात. अगदी मी तर या गोष्टीसाठी आता खूप जास्त प्रिपेअर झाली आहे की आपल्यासाठी आपणच असतो, बाकी कोणी नसतं. आपली सावली सुद्धा आपली साथ सोडते. त्यामुळं तुम्ही काय करा, स्वतःवर वर्क करा. आपण समोरच्याकडे बोट दाखवण्यापेक्षा प्रत्येकाने आपण स्वतःवर वर्क करा. ताई जाऊबाई त्रास देतात, ताई सासूबाई त्रास देतात, अरे मग तुम्ही काय करता? तुम्ही का त्रास सहन करून घेता किंवा त्या तुम्हाला का त्रास देतात, नक्की काय चुकतंय याचा अभ्यास करा. नाती जेव्हा अशी म्हणतो ना आपण, म्हणजे घरातली ही जी नाती आहेत ही जेव्हा अशी सतत गाठी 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 येतात ना, तेव्हा ते सोडवत बसूच नका. सरळ मूव्ह ऑन करा आणि छान राहा. उगाचच ते सासू छळतीये, ताई नणंद छळतीये, ताई जाऊ छळतीये, तुम्ही कशाला घेताय? तुम्ही तुमच्या कशात तरी व्यस्त राहण्याचा प्रयत्न करा. तुमचा नवरा तुमच्या पाठीशी आहे ना, बास, मग तुम्हाला दुनियेतल्या कुठल्याही बाकीच्या गोष्टींची गरज नाहीये. बऱ्याच बायका अशा आहेत ज्यांचे नवरे त्यांच्या पाठीशी खंबीर उभे आहेत, पण त्या बाकीचेच टेन्शन घेऊन बसतात. असं करू नका. नवरा सुद्धा चांगला मिळायला खूप जास्त नशीब लागतं की तुमचा नवरा तुम्हाला म्हणतोय तू पाहिजे ते कर, मी तुझ्या पाठीशी आहे किंवा माझा तुझ्यावर विश्वास आहे, असं म्हणणारे नवरे मिळायला पण नशीब लागतं. जर तुम्हाला खूप जणींशी मी बोलली आज पण आणि खूप जणी मला म्हणतात नाही ताई आमचा नवरा खूप चांगला आहे. अरे मग तुम्हाला ज्याच्याबरोबर आयुष्य काढायचंय तो जर इतका चांगला आहे तर तुम्ही बाकी इकडचे तिकडचे जे असतात त्यांच्याकडे दुर्लक्ष करा ना. कशाला तुम्ही डोक्याला ताण घेताय असं मला सांगायचं. नवरा चांगला आहे ना बास. तर चला, रेमेडी सोडून बऱ्याच गप्पा झाल्या. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओ सोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.